देवलांनी मृच्छकटिक हे संस्कृत नाटक मराठीत आणलं, संगीत मृच्छकटिक याच नावाने. पण त्या नाटकाचं भाषांतर करताना त्यांनी ते चार वेळा फाडून पुन्हा लिहिलं, कारण ते संस्कृत आहे, मी याला मराठी आत्मा देईन. भाषांतर नको आहे, त्या नाटकाचा पुनर्जन्म हवा. हे सांगताना ते अनेकदा डोळे पुसत असत, कारण हे काम त्यांच्या आयुष्यातली तपस्या मानली जात. त्यांच्या काळामध्ये महिलांना रंगभूमीवर प्रवेश नव्हता, पण देवलांनी त्यांचं लेखन इतकं ताकदवान केलं की पुरुष कलाकारांनी स्त्री भूमिका करतानाही ती प्रेक्षकांना स्त्रीच वाटायची. विशेषतः वसंतसेना ही भूमिका करताना बालगंधर्व म्हणायचे की मी वसंतसेनेची भूमिका करत नाहीये, मी देवलांचं स्वप्न जगतोय. संगीत मृच्छकटिक या प्रयोगाच्या वेळी एक गरीब महिला प्रेक्षागृहात बसली होती. वसंतसेनेचा संवाद ऐकून ती ओक्साबोक्शी रडली. पुढे तिने लिहिलं की मी गरीब आहे, पण देवलांनी माझ्या दुःखाला शब्द दिले. शारदा हे नाटक विधवा पुनर्विवाह या संवेदनशील विषयावर आधारित होतं. अनेकांनी त्या काळात या नाटकाचा विरोधही केला, हा विषय रंगमंचावर नको. पण देवल म्हणाले, रंगमंच हा समाजाचा आरसा आहे आणि आरशामध्ये डोळ्यात पाणी दिसलं तर तो तुटत नाही, तो बोलू लागतो.